सह्याद्री हा मुख्यत्वे आपली मूळ शेती व्यवस्था जी आहे महाराष्ट्राची, ती व्यवस्था जपणारा आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपण पौष्टिक तृणधान्य जे म्हणतो, आता देशभर त्याची चर्चा आहे, तर सह्याद्री हे पौष्टिक तृणधान्यांचं मुख्य आगार आहे.
हो. हं.
होतं आणि अजून पण आहे, परंतु ते बऱ्यापैकी आता आकसलं आहे. उदाहरणार्थ नागली, रागी, वरई, भात हे सगळे पिकं जे आहेत ते पिकवणारे शेतकरी, तिथली व्यवस्था ही सह्याद्रीमध्येच आहे.
बरोबर.
आणि Agrowon जसं सर्व पिकांचं व्यवस्थेचं कृषीमधल्या आढावा घेतं, तसं याही व्यवस्थेचा आढावा घेत होतो. त्यानिमित्ताने माझं सह्याद्रीत जाणं येणं असायचं. आम्ही सह्याद्रीमधल्या काही यशोगाथा पण करायचो, तिथले शेतकरी कशा पद्धतीने म्हणजे शेती करतायत, कोणत्या समस्यांना सामोरं जात आहेत. लक्षात असं आलं की त्यांच्याकडे साधनसुविधा खूप कमी आहे, परंतु ते जगण्यासाठी संघर्ष करतायत.
हं, हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो शेतकरी नाउमेद होत नाही आहे, तो शेतकरी निराश होत नाही आहे.
हं.
साधनसुविधा नाहीत, कर्जबाजारीपणा आहेच, त्यानंतर उत्पन्नही कमीच आहे शेतीमधून, तरी तो लढतो, तो आत्महत्या करत नाही. तुमच्या एक लक्षात असेल की सह्याद्री पर्वतरांगांमध्ये आत्महत्या होताना दिसत नाहीत.
हं.
समस्या आहेत का? तर समस्या मोठ्या आहेत. विदर्भ मराठवाड्यासारख्याच स्थिती आहे. मग तिथे माझं जाणं जेव्हा सुरू झालं तर माझ्या असं लक्षात आलं की तो तिथल्या दऱ्याखोऱ्यांमध्ये रमलेला आहे. तिथल्या दऱ्याखोऱ्यांमध्ये तो शेती करतो कष्टाची, तिथे तो फिरतो आणि त्याला जर काही आरोग्याची समस्या असेल, शिक्षणाची समस्या असेल किंवा नातं गोतं असेल तर तो शहरात येतो आणि परत जातो.
हं.
त्यासाठी तो पायी चालतो.
हं.
म्हणजे काही काही म्हणजे बरेचसे असे सह्याद्रीमध्ये भाग आहेत की 5-5, 6-6 तास लागतात तुम्हाला शहराकडे यायला आणि पुन्हा जायला.